कवितेचे नाव नसती उठाठेव. ही कविता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी Balbharati पुस्तकातील आहे. हे पुस्तक एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत उपलब्ध होते. मोठे होते झाड वाकडे, तिथे खेळती दोन माकडे. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खरखर खरखर सुतार काका, कापीत होते एक ओंडका. भुरभुर भुरभुर भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. पाचर ठोकून सुतार गेले, खावयास भाकरी. माकड टुणटुण खाली आले, पाचर हलवून काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम ना आपुले. पहिले आपुला हट्ट ना सोडी, जोर लावूनी पाचर काढी. फटीत अडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. सुतार येता दुसरे माकड, झाडावरती चढले भरभर. अतिशहाणे माकड वेडे, उदासवाणे बसून ओरडे. उठाठेव ही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी. म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी. तर मित्रांनो, ही होती इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी Balbharati पुस्तकातील नसती उठाठेव ही कविता. अशाच कविता आणि पाठ तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.